Welcome to Varsha s Kitchen. आता तुम्हाला हे जे पोहे दिसत आहे हे आहे इंदोरचे स्पेशल पोहे, इंदोरी पोहे. चला मग इंदोरी पोहे कसे बनवायचे ते सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 वाटे हे आपले जाडे पोहे घेतलेले आहे, दगडी पोहे म्हणतात त्याला. आता हे मी अगोदर चाळून ठेवलेले असतात घरामध्ये, जेव्हा आपण पॅकेट आणतो ते चाळून घ्यायचे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर एका कढईमध्ये थोडंसं पाणी ठेवायचं, 1.5 ग्लास. त्यावर प्लेट ठेवायची, आपली स्टीमरची चाळणी ठेवायची आणि आपण जे पोहे स्वच्छ धुतले होते ते त्यावर 7 ते 8 मिनटं स्टीम करून घ्यायचे, व्यवस्थित वाफवून घ्यायचे. नंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं, जिरं मोहरी छान तडतडू द्यायचं. मग बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, 2 कांदे कापलेले आहे मी इथे. बारीक चिरलेली हिरवी मिरची घ्यायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर याचं प्रमाण थोडंसं वाढवा. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे मी आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे आणि व्यवस्थित भाजल्यानंतरच याच्यामध्ये हळद टाकायची. हळद पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इंदोरी पोहे खरंच खूप मस्त लागतात, स्टीम करून खरंच खूप छान होतात पोहे, नक्की ट्राय करसाल. आता ती खाली उतरून घ्यायची कढई आणि नंतर आपण बघू शकता हे स्टीम केलेले पोहे पण किती मोकळे आणि सुटसुटीत होतात, मऊसूत होतात, बिलकुल एकदम छान लागतात. नक्की ट्राय करा. वर नंतर पोहे घालायचे, कोथिंबीर घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, पूर्ण एकजीव करून घ्यायचे. म्हणजे याला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. वरतून सुकं खोबरं घालायचं छान असं. सुकं खोबऱ्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा, एकदम बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव तुम्ही आवडत असेल तर याच्यावरतून थोडासा टोमॅटो पण घालू शकता. आता वरतून बारीक शेव घालायची आणि वरतून एक निंबाची फोड करायची आणि सर्व करायचे इंदोरी पोहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. जाणार अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरत जाऊ नका आणि कमेंट पण करा. Thank you, bye.